तर मित्रांनो, आज चोवीस तारीख आहे आणि आज शनिवार आहे. तर सकाळचे सहा वाजलेले आहेत, म्हणजे सहाला पंधरा वीस मिनिट कमी असतील. तर आम्ही निघालोत बापूच्या घरी. बापूच्या घरी म्हणजे मनालीचे जे आजोबा आहेत, म्हणजे मनालीच्या आईचे वडील, त्यांच्या घरी आम्ही निघालोत. तर कशासाठी निघालोत, कारण की मामा दोन तीन दिवस झाला गावाकडे गेले ते मामा मामी. तर थोडी दुःखद घटना झाली होती, त्याबद्दल गेलते सर्वजण. तर ते आलते सकाळी, म्हणजे रात्रीच आलेले, ते तिकडंच राहिले, झोपले. मग आता सकाळी सकाळी आम्हाला तिकडं जावं लागलं, कारण मामाची गाडी आमच्याकडेच होती मनालीकडे दोन तीन दिवस. तर त्यांना आता घरी जाण्यासाठी गाडी लागते, तर गाडी पण द्यायला गेलेलो. तर बघू शकता मनाली माझ्या मागेच आहे गाडी घेऊन. तर आम्ही आता दोघंजण पण जात आहोत. व्हिडिओमध्ये राहा शेवटपर्यंत.
कुठे बाय.
तर गावाकडून मावशीनं माझ्यासाठी सामान वगैरे पाठवले, राशन थोडं थोडं. हे बघू शकता. आता घरी गेल्यानंतर चला सर्व काय त्याच्यामध्ये काय काय आहे ते सर्व बघू.
जाऊ का आम्ही?
इकडे मामा पण आणलेलेच राशन वगैरे काय असेल ते. तर आम्ही आता घरी निघालो.
बघू शकता मित्रांनो, इकडचं वातावरण किती छान आणि शुद्ध वातावरण वाटत आहे. झाड वगैरे खूप मस्त वाटत आहे इकडं. आणि आता टाइम किती झालेला आहे? आणि आता वाजलेले आहेत सहा. तर आम्ही स- ते आत्याने सामान दिले काहीतरी आमच्यासाठी पण. तर आता आपण बघूया घरी गेल्यानंतर. तर आम्ही घरी आलेलो आहे. बघू शकता, आम्ही अंथरूण बिना काढून गेलेलो आहे. माझ्या ना गाडी चालवताना ना डोळ्यात काहीतरी गेलंय.
काय
मच्छर लय खाजलेलं हे व्हायलंय व दुखायलंय.
अरे इकडं असं बघ ना, मला बघू तर दे कुठं आहे काय. खाली बघ, खाली वरी बघ, डाव्या साईडला डोळा कर, उजव्या साईडला कर. काय बी नाही की, काय बी नाही ना.
म्हणे चल आता मी जातो कामाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, अशी होती आमची आजची सकाळ. आणि आज चौथा शनिवार आहे. मला ऑफिसला सुट्टी असते शनिवार रविवार. आणि मग माझी सकाळ अशी झालेली आहे आज.
चल मला कामाला उशीर झालाय, मी चाललो निघालो.
बाय.
आणि पुढला ब्लॉग तूच हे कर, कंटिन्यू कर.
सॉरी.
सॉरी नाही, चल
I can't.
Pass आण बरं मधलं पास.
सगळं विसरता, मलाच आठवण करून द्यावं लागतं सगळं. थंड पाणी पीत जाऊ नका की सकाळ सकाळ. हां, समजत नाही सांगितलेलं?
मग गरम पाणी करून दे द्यायचं ना मग मला समजत नाही का तुला? चल
काय बोलू मी आता ह्याच्यावर. चला तर बाय, ह्यांना हे चाललेत आता कामावर. जावा हळू, जावा दमानं.
दे मोबाईल दे आता मला, लागतंय तिकडे कामाला.
हाय घ्या.
बघू शकता मित्रांनो, मी आता कामाला निघालो आहे. आणि ह्या निसर्ग म्हणजे पूर्ण इकडं नारळाची झाडं, आंब्याची झाडं आणि बांबूची झाडं वगैरे तुम्हाला जास्त करून दिसतील ह्या साईडला. आणि हे जे गाव आहे त्याला केगाव बोलतात. आणि हे समुद्र आणि अरबी समुद्र मुंबईचं जे आहे ना त्याला चिटकूनच आहे शेजारी. तर मित्रांनो मी कामावरती आलो आणि जरा बसलो आता, साडेसहा वाजलेले आहेत. तर मित्रांनो कामावर तुम्हाला जास्त काही तुम्हाला सांगता येणार नाही, तर आणि व्हिडिओ पण शूट वगैरे काय करता येणार नाही. तर बाकीचा व्हिडिओ जे काय असेल कामाच्या व्यतिरिक्त बाहेर ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्हिडिओमध्ये राहा आणि नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets, no plan, chasing vibes like seashells in the sand. Radio.
तर मित्रांनो मी इकडे मोऱ्यावर आलो. ही मोरा जेट्टी म्हणते त्याला, तुम्ही तिथं बोर्डवर बघितलाच असाल. तर इथे चाय पिण्यासाठी आलो तुम्ही. आता साडेसात वाजलेले आहेत. तर तिथं आता फुल इकडं म्हणजे पाणी आलेलं आहे समुद्राला. तर मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
हे सगळ्या बोटी बाहेरच्या असतात, मच्छीमाराच्या बोटी आहे ती, म्हणजे एकदम डीप पाण्यामध्ये समुद्रामध्ये जातात. तर मित्रांनो चला चाय वगैरे पिऊन मी घेतो आता, मी जातो कामावरती. चला भेटू आता मी कामावर गेल्यानंतर, आता डायरेक्ट घरीच भेटतो मी. चला व्हिडिओमध्ये राहा आणि नवीन असेल चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, शेअर करा. कंटिन्यू ब्लॉग आपले येणार नाहीत कारण रोजचा दिवस सारखाच असतो, तरी मी आठवड्यातून एक दोन तरी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन. चला तर मित्रांनो आता मी दवाखान्यात निघालो आहे. तर काय माहिती आहे का, डोळ्याचा प्रॉब्लेम खूप वाढला आहे. आठ पंधरा दिवस झाले डोळा दुखायला आहे, रोज दिवसातून कधी ना कधी दुखतेच लय. तर आज दवाखान्यामध्ये जातोच आणि चेकअप वगैरे सर्व करून येतो. निघालो आम्ही दवाखान्यामध्ये.
लॉक घे. चावी घे गाडीची. ते काय गाडीची घेतली.
चालू आहे का नाही आमचा आता चेकअप वगैरे इथं दवाखान्यामध्ये झालेला आहे. तर आता निघालो, त्याने सांगितले की डोळ्यामध्ये म्हणजे असं घाण बसतात, त्याबद्दल डोळा जास्त दुखतोय, तरी पण त्याचा आम्हाला आता मेडिकल वगैरे लिहून दिले, ड्रॉप दिलेत दोन. तर बघू आता ते सात दिवस त्याचा ड्रॉपचा यूज करा म्हणले. सात दिवसाच्या सात दिवसामध्ये जर काय ड्रॉप टाकून जर काय डोळ्याला फरक पडत असेल तर ठीक आहे, नसेल फरक तर फरक पडत नसेल तर दवाखान्यामध्ये परत या चेकअपसाठी, त्यानंतरचे ट्रीटमेंट दुसरे असेल ती त्यावेळेस सांगू म्हणजे. तर चला आता मेडिकलला जाऊ. जलेबी फाफडा खायचे म्हण मनालीला.
नाही का फाफडा?
जलेबी नाही फाफडा.
नाही का? दुसरीकडून घेऊ, तिकडे बी भेटते ना.
कुठं?
भेटत नाही? अगं इथं बेकरी नाही का या साईडला? इकडे त्या बेकरीमध्ये भेटतो.
हा चल,
धर कॅमेरा धर. कुठे गेली बेकरी ती? बालाजी कॉर्नर.
त्या जास्त नका देत,
जिलेबी कैसा आहे? आधा पाव देऊ. काळी जिलेबी मिळत नाही का? काळी जिलेबी खव्याची, खव्याची नाही मिळत?
ऑर्डर दिली तरच
ऑर्डर भेटेल तरच भेटेल का? क- कशी आहे ती जिलेबी? सहाशे रुपये किलो. लस्सी घ्यायची होय.
घरी जाऊन.
काय? मला कचोरी लय खाऊ वाटायली, पण कसं आहे घरी आपलं खानावळ बनवलंय सर्व, त्यामुळे का नाही उद्या येऊ बघू. मिठाई किती मस्त आहे बघ इकडे. एकशे रुपये, एकशे तीस, एकशे तीस झाले ना. मस्त आहे. ठीक आहे.
बरोबर आहे का पैसे?
हां एकशे तीस झाले ना. एकशे तीस आणि ही सत्तर, दोनशे, दोनशे आणि ती तीनशे, पाचशे. बस चल. अरे बापूने दिसाली ती माणूस गाडीवर.
बरोबर आहे.
बापूच आहेत का?
चला,
डोळ्यात टाकायचा ड्रॉप आहे का ती?
दोन आहे.
हा दोन्ही दोन्ही पण आहेत का ड्रॉप बघा.
हे बघतो.
ती डाव्या डोळ्यातला
हा डाव्या डोळा तीन टाईम
तीन टाइम आणि ही दोन्ही डोळ्यामध्ये पाच टाइम,
सकाळी म्हणजे पाच टाईम आणि दोन्हीमध्ये गॅप ठेवायचा आहे, पाच मिनिटाचा तरी गॅप ठेवायचा.
पाच मिनिटाचा.
यांचे ड्रॉप घेऊन झालेले आहेत. आता आम्ही निघालो पटकन घरी आणि घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचा आहे.
मग
किती वाजलेत का आता?
आता वाजले असतील साडे दहा अकरा वाजले असतील. ते बघा हो, पेंटिंग करताय तो माणूस कसं. तुम्ही पण असंच करत होतो का?
काम
असं वर झुल्यावर बसायचं
त्यांना मग
उगाच का तुमचं वजन एवढं मोठं आहे.
आता एक काम आलंय पेंटिंगचं, बघू आता.
हम्म.
आज आज जाऊन बघतो, ठरवा ठरवी करतो, सांगतो. मतलब तर करायचं नाही.
ओके,
डोळा.
चला तर मग मित्रांनो, आपण भेटूया घरी गेल्यानंतर. बाय.
मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि घरी आता सध्या लाईट गेली आहे. तर आता पटापट आता स्वयंपाक वगैरे करून घेईल म्हणाली. मला दुपारी दोनला परत अजून कामावर जायचं.
रस प्यायला ये म्हणलं माय.
ते का माय.
हो, काय पण ठेवू नका, डिलीट करायचं.
चलो भेटू आपण थोड्याच वेळाने. मजा आहे तुझ्या जलेबी फाफडा काय काय खातेस आणि इकडं मला बी खाऊ दे. लगेच झालं.
थांबा की जरा. का नको नको बोलवते की मला नको, तुझ्या पुरतं घे.
तुला सरत नाही म्हणून खायला होते.
मीच आता बोलले असते.
काय बोलते, चांगलं आहे का? बघू दे बरं मला.
एक घास जिलेबीचा, एक घास पापडाचा.
मी पहिली वेळेस खायला बघायला कसं
हा, काय बोलायला, चार पाच वेळेस तर आणून खाल्ला माझ्या पाटी पाटी पीठ पीछे मेरे.
खायला मस्त आहे.
छान आहे का ना?
तारक तारक मेहता का उलटा चष्मा तू काय का?
हम्म, त्याला आवडते जिलेबी आणि फाफडा. चटणी बी काढू का?
हम्म
वाटीत काढते चटणी.
अरे टाक ह्याच्यातच वाटत तिथे.
अरे नका रे बाबा, थांब. काय नाही तो नका. चटणी पहिल्यांदाच बघायला जिलेबी फाफडा सोबत.
कशाची चटणी आहे?
आंब्याची आहे.
काही म्हणू काय कशाची आहे?
मला नाही माहिती होत, तुम्ही खावा की.
हम्म.
एक हे बघा फ्रेंड्स, मी दाखवते तुम्हाला कसं खायचं जिलेबी.
मी दाखवतो, हिला माहित नाही. बघा असं खायचं. हम्म.
हे बघा असं खायचं. थोडा फाफडा घ्यायचा, थोडी जिलेबी घ्यायची आणि
तुला येणार गेले का? थांब, हे काय करायचं माहिती आहे का? आणि असं घ्यायचं. हम्म.
हम्म बोलायची गरज आहे.
मग बोलावं लागते.
बघू शकता तुम्ही किती हे क्रिस्पी आहे, क्रंची आहे.
हम्म, तुम्ही बघा. हम्म. काय भारी आहे. हा हा हा.
आता मी पण हे चटणीसोबत ट्राय करते, कसं लागतं बघू.
तिला ये तिला येत नाही, तिला चांगलं लागणार
अरे मी ट्राय करताय, येत नाही का येत नाही.
तो येत ना. बघा हे कसं खाल्ले, भाकर खाल्ली. <laughs> तर चला आम्ही पटापट खाऊन घेतो, पुन्हा भेटू आपण. काढ बरं ते काय काय दिले मोठ्याने बघू दे.
गरम व्हायला.
हम्म?
लाईट नाही ना, कधी ते लाईट?
जड आहे हो.
काय
तिच्यात गहू आहेत.
हे ज्वारीचं पीठ आहे वाटतं.
हम्म.
आणि त्यात गहू आहे का?
हम्म.
दुसरं काय नाही का? चांगलं आहे की.
हम्म.
खाली सांग नको किती. धर.
मोत्याचा केस.
ते ठेव धर. मोठ्या कुठं वेळ ते ना आपलं. कसं पांढरा आहे का? ठेवते. हा, त्याला उद्या परवा दिवशी दळ त्याचं दळून आणावं लागेल.
आताच कसं दळून आणलं ना आपण, एवढं मोठं पीठ काय करायचं, खराब होतं.
आणलं मग ठेव, तसंच ठेवावं लागेल ना.
आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि एक वाजत आलेला आहे आणि स्वयंपाक चालू आहे आमचा. म्हणजे आता किती वेळात होईल म्हणे, अर्धा तासामध्ये.
हम्म.
तर चला हिने स्वयंपाक करेल आणि इकडं आता मी टी व्ही बघत बसणार आहे. तर भेटू आपण. तर मित्रांनो जेवण वगैरे करून घेतो आता आम्ही. दीड वाजलेला आहे आणि मला पण कामाला जायचं आहे. तर चला. ए ये की ये. तर मित्रांनो मी निघालो कामावर, जेवण वगैरे झालं माझं फर्स्ट क्लास. तर इतका वेळ ब्लॉग बघितला तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.